नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
अमरावतीत विभागवार बैठक आहे. यानिमित्त बाळासाहेब थोरात अमरावतीत दाखल झाले. दरम्यान ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, अमरावतीसह इतर लोकसभा जागेबद्दल निर्णय होणार आहे. अमरावती या लोकसभेसाठी आम्ही आग्रही आहोत. उद्या परवा निर्णय होऊन जाईल. निवडणूक क्षमता असणाऱ्यांना प्राधान्य आहे, असं ते म्हणाले. सुशीलकुमार शिंदे, राजू शेट्टी यांना भाजपची ऑफर मिळाली. याबद्दल बोलताना थोरात म्हणाले, भाजपकडे स्वतःचं काही नाहीये. याचा अर्थ भाजप राष्ट्रीय पक्ष म्हणतो आणि उमेदवार आयात करावा लागतंय. इतकी केविलवाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. जास्तीत जास्त खासदार येतील असं आमचं मत आहे. यात नवीन काही नाही. जितका आवाज दाबता येईल तितकं काम सुरू आहे, असं थोरात यांनी म्हटलंय. पाहूया.
आम्ही विभागवार बैठका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या होणार आहेत आणि त्यासाठी आता नवीन प्रभारी म्हणून माननीय रमेश चेन्निथलाजी जे आलेले आहेत ते स्वतः उपस्थित राहणार आहेत. आता अमरावतीची ही बैठक होते आहे, त्यामध्ये हे सर्व जिल्ह्यांमधली प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर चर्चा सर्व जिल्ह्यांच्या बाबतीतली संघटनात्मक आणि निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं होणार आहे. अमरावती ही तर काँग्रेसकरता आम्ही आग्रही आहोत, मिळाली पाहिजे. या बाबतीतली अंतिम चर्चा 2 दिवसामध्ये होईल. कदाचित शक्य झालं तर उद्यासुद्धा आम्ही एकत्र बसणार आहोत, शिवसेना उद्धवजींची आणि राष्ट्रवादी पवार साहेबांची आम्ही बसणार आहोत आणि याच्यावर चर्चा होईल. माझ्या मते 2 दिवसात हा अंतिम निर्णय होईल.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.